Thank you म्हण. मला दे की पिल्लू, मला मम्मा आहे का नाही? दे ना. दादाला दे, दादाला दे की. का आहे त्याच्याकडं? हां, ती तुझं आहे, तुझं आहे. डोक्यात लाव बघू, लावा दोघं पण डोक्यात. अय्यो शी, तोंडात नसतं घालायचं, डोक्यात घालायचं असतं, डोक्यात. हां, ठेव डोक्यावर. पडशील. ए, का टाकून द्यायचं? दाखवा मला. हा मला, हा मला फुल देते काय? बर, ले लो, दे दो. छान आहे तू. गेला हवा गेला. का ग, काय केलं? हंबाला हो जा म्हणते तिकडं. कोण आहे चिनू? हंबा जा. खेळा की. हंबा गेला, गेला. मागं बघ कोण आहे, कोण आहे बघ की, कोण आहे, कोण आहे का? जा बाप्पाला देऊन ये फुल. थांब, हां, सावकाश जा, सावकाश. हां, दे बाप्पाला. बाय कर, बाय कर की. बाय बाय कर, बाय करा. ब्लँकीस दे. गेला. चला आपण पण जाऊया तिकडे, खेळूया. लागल की. हॅलो, <laughs> फोनवर बोलतोय तू. तू बोल बरं, तू बोल, कशी बोलती फोनवर? बोल की. पडशील माग. काय झालं? इकडं नका येऊ, चला तिकडं. ऐ ऐ ऐ, दादू तसं नाही करायचं. चला इकडं दोघं पण इकडं फिरा. बाय करा मला, Bye bye. मला मला इकडं मला चिनू बबडी बाय बाय कर. पडशील तिकडं दोघं पण. बाय कर समर्थ दादाला, बाय कर. बाय बाय. फ्लँकीस द्या. डन करा दोघं पण. डन.